चालू कुस्तीनंतर उद्धव श्री दानवडे हवेली लाल पट्टीमध्ये यायचंय. यशराज काळे पुरंदर निळ्या पट्टीमध्ये यायचंय पैलवान.
संपलेल्या कुस्तीमध्ये योगीराज काळे का? योगीराज काळे पुणे शहर विजय. शिवराज जांभळे हवेली लालपट्टी, कार्तिक आडकर मावळ निळी.
बाबा कुस्ती लावण्यासाठी मान्यवर आतमध्ये बोलू.
बोलवा बोलवा, सगळ्यांना आपल्याला मान द्यायचा आहे. एक नंबर आखाड्यावर आणि प्रतीक येवले हे पैलवान विजय.
या ठिकाणी कुस्ती लावण्यासाठी खो खो क्रीडामधील अर्जुन पुरस्कार विजेते आदरणीय श्रीरंग इनामदार, मी यांना विनंती करतो की आपण आखाड्यामध्ये जायचं आहे.
अक्षय चव्हाण दौंड 79 किलो पहिली फेरी. अक्षय चव्हाण दौंड लालपट्टी, आयुष टकले पुणे शहर निळीपट्टी.
त्याचबरोबर आपल्या
चला
नवी पेठमधील आपली आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू कोमल गोळे छत्रपती अवॉर्ड विजेती, जिची नुकतीच जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून नियुक्ती झाली आहे, अशी कोमल गोळे हिला देखील मी विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे आणि आपण कुस्ती लावण्यासाठी आखाड्यामध्ये जायचं आहे.
अक्षय चव्हाण 79 किलो,
संपलेल्या कुस्तीमध्ये आदर्श जावळकर
आयुष टकले पुणे शहर.
कोमल गोळे
उद्धव श्री दानवडे चला पैलवान पट्टीमध्ये.
आंतरराष्ट्रीय कुस्तीपटू, छत्रपती अवॉर्ड विजेत्या आणि नुकत्याच जिल्हा क्रीडा अधिकारी म्हणून नियुक्त झालेल्या कोमल गोळे, मी यांना विनंती करतो की आपण व्यासपीठाकडे यायचं आहे.
यशराज काळे चला पैलवान. यशराज काळे.